अजनी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला अज्ञात व्यक्तीच्या माध्यमातून माहिती मिळाली होती की एक व्यक्ती मेडिकल परिसरात MD ड्रग्सचा सप्लाय करण्यासाठी येत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली. तपास पथकाने आपल्या वरिष्ठांना माहिती दिली आणि संबंधित ठिकाणी पोहोचून संशयित व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून MD drugs आणि दुचाकी जप्त करण्यात आली. पोलीस निरीक्षक नितीन चंद्र एस राजकुमार यांच्या नेतृत्वात ही कारवाई केली गेली असून आरोपी विरुद्ध पुढील तपास सुरू आहे.
आमच्या तपास पथकाचे अंकित अंबे पवार यांना माहिती मिळाली की एक पिवळा टी शर्ट घातलेला व्यक्ती मेडिकल परिसरात MD विकायला येत आहे. अशा माहितीवरून सदरबाबतची माहिती माननीय ACP साहेब, माननीय DCP साहेब, त्याच्यानंतर साऊथ रिजन सर, माननीय CP sir या सर्वांना आम्ही माहिती देण्यात आली. माहिती दिल्यावर सर्व NDPS तरतुदींचे पालन करून स्टेशनरी नोंद करून तपास पथक, पंच, फोटोग्राफर सगळे मेडिकल परिसरात रवाना झाले. मेडिकल परिसरात रवाना झाल्यावर काही वेळातच असा पिवळा टी शर्ट घातलेला व्यक्ती तिथे आला आणि आल्यावर मग आमचा जो सापळा रचलेला होता त्यानुसार त्याला पकडण्यात आले. तर पकडल्यावर त्याची जेव्हा झडती घेण्यात आली तर त्यामध्ये त्याच्याकडे 4.1 4.153 grams MD मिळाले झिपलॉक पन्नीमध्ये आणि त्या अनुषंगाने ती MD मिळाल्याने त्याला तात्काळ ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यासोबत एक मोबाईल आणि एक ॲक्टिवा मोपेड पांढऱ्या रंगाची असा एकूण 78,000चा मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. आणि पोलीस स्टेशनला येऊन तपास पथकाचे अंकित अंबे पवार, त्याच्यानंतर मनीष भलमे आणि बाकीचे जे अंमलदार आहेत त्यांनी रोशन वाडी बसमे या लोकांनी सर्वांनी या कारवाईला अंजाम दिला आणि अपराध क्रमांक 37/25 कलम 8 क आणि 22 ब अन्वये NDPS act अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. विश्राम चुटे हा राहणार रामबाग हा आरोपी या गुन्ह्यात अटक करण्यात आलेला आहे. त्याच्यावर यापूर्वीचा सुद्धा एक गुन्हा दाखल आहे.